नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वप्नझेप करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघूया अंतर, वेग, वेळ या चॅप्टरवरील एक प्रमुख प्रकार. प्रकार बघा, प्रकार काय आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला उशिरा आणि लवकर पोहोचल्यास अंतर काढायचे असते. आता उशिरा आणि लवकर म्हणजे काय, उशिरा किंवा लवकर आपल्याला दिला असते, त्याचा टायमिंग दिला असते किंवा आपण त्याला काय म्हणतो, वेळ दिला असते आणि आपल्याला काय विचारते अशा वेळेस अंतर काढायचं असते. ठीक आहे, तर याच्यामध्ये एक शॉर्ट ट्रिक आहे. तर शॉर्ट ट्रिक बघा काय आहे, शॉर्ट ट्रिक काय आहे, आपल्याला काढायचं असते अंतर. काय काढायचं असते, अंतर. तर अंतर बरोबर घ्यायचं आपल्याला, इथे घ्यायचं लसावी. काय घ्यायची इथं लसावी गुणीला आपण घ्यायचा फरक. काय घ्यायचा फरक आणि करायचं त्याला भागीला साठ. भागीला किती करायचा साठ. भागीला साठ का बर, का बरं करायचा, कारण की जो तुमचा येणारा फरक आहे हा कशामध्ये असणार आहे, आपला मिनिटामध्ये असणार आहे. कशामध्ये असणार आहे, मिनिटामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला किती करायला लागते, भागीला साठ. ठीक आहे, आता लसावी कोणाची घ्यायची, तर लसावी घ्यायची आपल्याला जी प्रश्नामध्ये दिला असते काय गती किंवा आपण त्याला काय म्हणतो वेग, जो आपल्याला वेग दिला असते त्याची काय घ्यायची तर लसावी. काय घ्यायची तर लसावी. आणि फरक कोणाचा घ्यायचा, फरक घ्यायचा आपल्याला टायमिंगचा किंवा वेळेचा. कोणाचा घ्यायचा, वेळेचा फरक. ठीक आहे, वेळेचा काय घ्यायचा इथं फरक घ्यायचा झाला. ठीक आहे, अशा प्रकारे हा फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला काय आहे, अंतर बरोबर लसावी गुणिला फरक भागीला साठ. चला तर मग प्रॉब्लेम बघूया. प्रश्न क्रमांक एक बघा. प्रश्न बघा, एक व्यक्ती घरापासून बस स्टँडला तीन किलोमीटर प्रति तास वेगाने चालत गेला तर वीस मिनिट उशिरा पोहोचला. ओके, जर तो चार किलोमीटर प्रति तास वेगाने गेला तर दहा मिनिट लवकर पोहोचतो. किती मिनिट, दहा मिनिट लवकर पोहोचतो. तर घरापासून किती अंतर असेल, बरोबर आहे ना. आपल्या विचारला काय अंतर, विचारल्यानंतर अंतर बरोबर आता तुम्ही बघितल्या, अंतर बरोबर काय असते लसावी गुणिला फरक भागीला साठ. ठीक आहे, तर सांगितलं तुम्हाला लसावी कोणाची घ्यायची, जी तुम्हाला वेग दिला असते त्याची. तर वेग काय येतं मग, वेग आहे तीन आणि दुसरा आहे चार है ना. आणि मग सांगा बघ तीन आणि चारची लसावी किती होणार, तर तीन आणि चारची लसावी होते बारा, देते बारा. म्हणून इथे किती किती लिहायचा, बारा लिहायचा, किती लिहायचा बारा. त्याच्यानंतर गुणीला काय घ्यायचा फरक, काय घ्यायचा फरक. आता फरक कोणाचा घ्यायचा म्हटलं मी, फरक घ्यायचा वेळेचा. तर वेळ किती आहे, इथं पोहोचला वीस मिनिटा उशिरा, काय पोहोचला वीस मिनिटा उशिरा आणि दहा मिनिटा लवकर, दहा मिनिटा गेला लवकर. ज्या वेळेस आपल्याला प्रश्नामध्ये एकदा उशिरा आणि एकदा लवकर अशी कंडिशन येते, कधी एकदा उशिरा आणि एकदा लवकर अशी कंडिशन येते, त्यावेळेस आपण दोघांचा करायचा प्लस. काय करा दोघांचा प्लस. आणि ज्या वेळेस आपल्याला प्रश्नामध्ये एकदा उशिरा आणि परत उशिरा असा जर कंडिशन येईल तर त्यावेळेस करायचा मायनस. काय करायचा? मायनस. ठीक आहे, दुसरी कंडिशन. त्याच्यानंतर तिसरी कंडिशन बघा, ज्या वेळेस आपल्याला प्रश्नात लवकर एकदा त्याच्यानंतर दुसऱ्यांदाही लवकर अशी कंडिशन असते त्यावेळेस आपण काय करायचा? मायनस करायचा. काय करायचं इथं? मायनस. आता बघा आपल्याला या कोणत्या कंडिशन दिल्या याच्यामध्ये? आपल्याला कंडिशन दिली आहे उशिरा आणि कोणाची? लवकरची. ठीक आहे, तर उशिरा आणि लवकरची दिल्यासाठी आपण काय करायचं मग? उशिरा किती मिनिट पोहोचतोय आपल्याला इथं? वीस मिनिट. किती मिनिट? वीस मिनिट. ओके, वीस मिनिट काय पोहोचताय उशिरा, आणि लवकर किती मिनिट पोहोचताय इथं? दहा मिनिट. किती मिनिट? दहा मिनिट. अशी दोघांची जर बेरीज केली किती होते मग? वीस आणि दहा तीस. किती होते? वीस आणि दहा तीस झाले तीस. म्हणून इथं फरक किती लिहायचं पण इथं तीस लिहायचं. किती लिहायचा? तीस भागीला किती करायचं इथं? साठ. किती करायचं भागीला? साठ. किती साठ. मग आता काय करणार मग? सॉल्व्ह करायला. सॉल्व्ह करताना काय काय करणार सांगा मग? बारा एक बार, बारा पंचे साठ, बारा एक बार, बारा पंचे साठ. त्याच्यानंतर सांगा मग पाच एक पाच, पाच छक तीस, म्हणजे आपला आन्सर किती आला मग? सहा. आणि येणारा आला आन्सर आपला किलो अंतर आला का नाही? तर अंतर कशामध्ये घ्यायचं मग? किलोमीटरमध्ये. तर अंतर बरोबर, अंतर बरोबर किती येते? सहा किलोमीटर. अंतर बरोबर सहा किलोमीटर. चला तर मग यावर आपण दुसरा उदाहरण बघूया. क्वेश्चन वाचा. एक विद्यार्थी आठ किलोमीटर प्रति तास वेगाने सायकलवरून जातो आणि त्याच्या शाळेत अडीच मिनिटा उशिरा पोहोचतो. ओके, दुसऱ्या दिवशी तो त्याचा वेग दहा किलोमीटर प्रति तास ठेवतो आणि तो पाच मिनिटांनी शाळेत लवकर पोहोचतो. तर त्याच्या घरापासून शाळा किती लांब आहे? लांब म्हणजे आपल्याला काय विचारले तर अंतर विचारलाय. प्रकार बघा काय आहे, उशिरा आणि लवकर दिला असल्यास काय काढणे? अंतर काढणे. आपण डायरेक्ट शॉर्टकट वापरा मग. शॉर्टकट काय आहे इथं? अंतर आहे, अंतर बरोबर लसावी. लसावी कोणाची घ्यायची इथं? लसावी घ्यायची आपण सांगितली तर वेगाची. वेग किती आहे पहिला? आठ किलोमीटर प्रति तास. दुसरा वेग किती आहे इथं? दहा किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, तर यांची लसावी किती येते मग? यांची लसावी येते चाळीस. किती येते इथं? चाळीस. ओके, चाळीस लसावी आली मग चाळीस येतं बघा, चाळीस घेऊन घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मग गुणीला काय घ्यायचं इथं? गुणीला फरक घ्यायचा. फरक कोणाचा घ्यायचा मग? फरक बघा आपण काय सांगितलं होतं, जर प्रश्नामध्ये उशिरा आणि लवकर असेल तर फरक काय घ्यायचं मग? त्या वेळेमधला काय करायची बेरीज. इथे काय दिलंय केस, एक दिलाय उशिरा, एक दिलाय लवकर, म्हणजे वेळ काय करायचा आपण इथं प्लस करायचा. ठीक आहे, प्लस करताना काय कराल, पहिला किती प्लस आहे अडीच मिनिट, किती अडीच मिनिट उशिरा. ओके, त्याच्यानंतर दुसरा किती आहे पाच मिनिट लवकर, पाच मिनिट लवकर, दोघांची काय करायची इथं बेरीज. ओके, त्याच्यानंतर सांगा मग अडीच अधिक पाच किती होते मग सेवन पॉईंट फाईव्ह होतात ना, पाच आणि अडीच किती होते साडेसात झाला. ते काय लिहायचं ऍज it is इथं सेवन पॉईंट फाईव्ह लिहून टाका.
पण हा सेवन पॉईंट फाईव्ह कशा आहे? मिनिट आहे, आहे का नाही? Minute minute okay, minute असल्यामुळं आपण इथे किती सांगितलं होतं? भागीला साठ सांगितलं होतं, भागीला साठ आहे ना. मग इथं बघा, इथं चाळीस गुणिला इथं पॉईंट आहे का नाही? आहे ना पॉईंट. पॉईंटचं आपल्याला अवघड जाते ना, म्हणून काय करायचं इथं पॉईंट न लिहिता आपण साधीवाली संख्या लिहायची, नॉर्मल वाली. ओके, आता बघा पॉईंटची संख्या तुम्ही साधी लिहिल्या, पॉईंट नंतर किती अंक होता? एक अंक, म्हणून तो शून्य कुठे द्यायचा? मग खाली शून्य वाढवून घ्यायचं, खाली शून्य वाढवून घ्यायचं, वाढवल्या. त्याच्यानंतर मग सांगा काटाकाटी काय करणार? शून्यला शून्य घटला, ठीक आहे. त्याच्यानंतर मग चार एक चार आणि पंधरा चौक साठ, चार एक चार पंधरा चौक साठ झाला. त्याच्यानंतर मग पंधरा एक पंधरा आणि पंधरा पाची पंच्याहत्तर, म्हणजे आपला आन्सर किती झाला? पाच. किती झाला? पाच. आणि आपण काय काढलो इथं? अंतर. तर अंतर म्हणजे काय असते? किलोमीटर मध्ये असते. तर अंतर बरोबर किती आला मग आपला आन्सर? पाच किलोमीटर. ठीक आहे, ऑप्शन बघा कोणता आहे मग? ऑप्शन नंबर सेकंड आपला आन्सर. विद्यार्थी मित्रांनो, यावर आपण आणखी एक उदाहरण बघूया. बघा क्वेश्चन नंबर तीन. क्वेश्चन नंबर तीन वाचा काय आहे? ताशी साठ किलोमीटर वेगाने गेल्यास मोनोरेल वेळेवर पोहोचते. ओके, जर वेग वीस किलोमीटर प्रति तासने वाढवला, काय केलाय? वेग वाढवला तर साठ मिनिट, किती मिनिट? साठ मिनिट लवकर पोहोचते. काय करते? साठ मिनिट लवकर पोहोचते. तर आपल्याला विचारलं काय? तर एकूण अंतर किती कापते? तर एकूण अंतर किती कापते? परत आपल्याला इथे विचारलं काय आहे? अंतर. काय विचारलंय? अंतर. तर आपण जर याच मेथडनं गेला तर क्वेश्चन बघा कसा करायचा सॉल्व. याच मेथडनं गेल्यावर तुम्हाला काय सांगितलं मी? अंतर बरोबर काय घ्यायचा? लसावी. ओके, त्याच्यानंतर काय घ्यायचं इथं आपण? फरक भागीला इथं काय करायचा? साठ. भागीला किती करायचं इथं? साठ. ठीक आहे, मग आता अंतरच काढायचं नाही तर अंतर बरोबर लसावी कोणाची घ्यायची? लसावी आपण नेहमी कोणाची घेतो? वेगाची. ठीक आहे, तर वेग किती आहे पहिला? साठ आहे. किती आहे? साठ. ओके, त्याच्यानंतर दुसरा वेग बघा, दुसरा वेग किती दिलाय तर वीस, म्हणून वीस पकडायचा काय तर नाही. का बरं नाही पकडायचा? कारण की त्याने काय म्हणलंय, जर वीस किलोमीटर प्रति तासने वीस किलोमीटर प्रति तासने वाढवलाय म्हणते वेग, काय केलाय? वेग वाढवलाय. आधी किती होता? साठ. आता वीस ने जर वाढवला असेल तर किती झाला मग? साठ अधिक वीस झाला इथं ऐंशी झाला. किती झाला? ऐंशी. म्हणून आपण इथं ऍज it is वीस न घेता किती घेतलो आपण? आधी होता साठ, आता वाढवला वीस न, तर किती झाला आपला वेग इथं? ऐंशी झाला. मग याची सांगा लसावी किती येते मग? साठ आणि ऐंशी ची लसावी बघा, साठ आणि ऐंशी, सहा आणि आठ ला पकडा, सहा आणि आठ ची लसावी किती आहे? चोवीस आहे. किती आहे? चोवीस. आणि दोघांचं काय? शून्य, म्हणून याची दोघांची लसावी किती झाली इथं? दोनशे चाळीस. म्हणून लसावी बरोबर किती लिहायचं इथं? दोनशे चाळीस. ओके, त्याच्यानंतर गुणीला, गुणीला काय करायचं इथं? फरक. आणि आता फरक कसा घ्याल? आधी काय बघा काय आहे, आधी तो व्यक्ती वेळेवर पोहोचत होता, बरोबर आहे ना? आधी व्यक्ती वेळेवर पोहोचत होता, त्याच्यामुळे उशिरा किंवा लवकरचा प्रकार आला की इथं नाही. आणि नंतर काय झालं, तो लवकर पोहोचलाय. किती मिनिट लवकर पोहोचलाय? साठ मिनिट. म्हणून फरक काय झाला? डायरेक्ट एकच झाला नाही तर डायरेक्ट ऍज it is लिहायचं पण इथं साठ आणि साठ, पण नेहमी भागीला किती करायचं इथं?
साठ करून टाकायचा. झालं. मग काय कटते सांगा बरं. मग या साठला हा साठ जर कटून गेला तर बाकी किती राहिला मग दोनशे चाळीस. मग अंतर कसं असते दोनशे चाळीस, येणारा उत्तर कशामध्ये मग किलोमीटर. ओके, हा झाला आपला आन्सर. आला आन्सर. ऑप्शन बघा कोणता आहे मग, ऑप्शन नंबर सेकंड कोणता आहे दोनशे चाळीस किलो.
मित्रांनो मीटर.
याच ट्रिकवर आधारित एक पीवायक्यू दिलाय तुम्हाला, क्वेश्चन वाचून घ्या. एक गाडी नेहमीच्या तिच्या सात ताशी साठ किलोमीटर वेगाऐवजी ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने धावल्यास ती निर्धारित ठिकाणी अठ्ठेचाळीस मिनिट लवकर पोहोचते. अठ्ठेचाळीस मिनिट लवकर पोहोचते तर तिच्या प्रवासाचे अंतर किती? प्रवासाचे अंतर किती? क्वेश्चन आहे Chhatrapati Sambhajinagar S R P F दोन हजार चोवीस चा. याच ट्रिकनं आपल्याला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. जर ही ट्रिक आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रश्नाचं उत्तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.